विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने मान्य देवेंद्रजी फडणवीस, मान्य मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरातील हिंदू द्वेष्टा क्रूरकर्मा औरंग्या याची कबर हटवण्याबाबत देण्यात आले निवेदन. उजबेगी परकीय आक्रमक बाबर याचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजी महाराज नगर या शहरात आहे. वास्तविक औरंग्या अहिल्यादेवी नगर येथे मेला व नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरले व त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. याच औरंग्याने शीख गुरु तेग बहादर यांची क्रूर हत्या केली. शीख गुरु गोविंद सिंह यांच्या दोन बाल साहेबजाद्यांना ते केवळ मुस्लिम होत नाहीत म्हणून त्यांना भिंतीत जिवंतपणे चिरडून मारण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत झालेली क्रूरता याचे वर्णन करता येणार नाही, अशी भयंकर यातनामयी हत्या त्यांची केली. श्री काशी विश्वेश्वराचे मंदिर याने फोडले. मथुरेला असणाऱ्या सुंदर मंदिराचा यानेच विध्वंस केला. सोरटी सोमनाथाचे मंदिर पुन्हा एकदा यानेच फोडले. त्र्यंबकेश्वर मंदिर, जेजूरगड यावर त्यांनी हल्ले केले. हजारो हिंदूंच्या प्रेतांच्या राशी गावाबाहेर रचून हिंदूंची भयानक क्रूरपणे कत्तल केली. ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामीचेच अनंत यातनांचे प्रतीक आहे. तेव्हा ही कबर पूर्णपणे काढून टाकावी व हे न झाल्यास पूर्व सूचित करून विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंदू समाजाबरोबरच छत्रपती संभाजीनगरकडे कारसेवेसाठी कूच करून औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करणार. याबाबत कराड तहसीलदार कार्यालयामध्ये देण्यात आले निवेदन. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
रामकृष्ण हरी. माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीनं आज छोटंसं निवेदन दिलेलं आहे, पण त्याच्या मागचा इतिहास फार मोठा आहे. महाराष्ट्र राज्य ही संतांची शूरवीरांची भूमी आहे. तसेच या परकीय जी काही कबेर आहे औरंगजेबाची, ती महाराष्ट्रात राहू नये असं तमाम शिवभक्तांचं आज मागणं आहे. त्याचं कारण आहे की औरंगजेब हा काही मोठा संत नव्हता ना किंवा एवढा मोठं कोण नव्हतं. मग त्याची आज सरकारी पातळीवर दुरुस्ती, त्याचा झालेला खर्च एखाद्या शूरवीराच्या बाबतीमध्ये जर वगैरे केला असतं तर काही वाटलं नसतं, पण हे भारत असा एकमेव देश आहे. आता उद्याच्याला अफजल कसाब आहे, त्याच्या कबरीच्या पाया पडायला जायचं का? हा मोठे प्रश्नचिन्ह आहेत आमच्यासमोर. कशा पद्धतीनं औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ठेवण्याचा अधिकार सरकारला अजिबात नाही. हा, त्याचं शौर्याचं प्रतीक म्हणून जर ठेवायचं असतं मग त्याचं काय शौर्य आहे? आमच्या संभाजीराजांना मारायला तो आला, त्याने एक महिनाभर छळ दिला, संभाजीराजांना त्रास दिला, एक मृत्युमुखी पडले, छत्रपती शिवरायांना त्रास दिला. जो ह्या महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती जो तोडण्याचं काम करण्यासाठी या ठिकाणी आला, तो कधीही या महाराष्ट्राचे संत तर होणार नाही. तर तो कुरुकमरा औरंगजेब आहे, जो स्वतःच्या वडिलांना त्रास करून त्यानं राजगादी मिळवली. असा औरंगजेब केव्हापासून बरेच लोकांचा जवळचा हिरो व्हायला लागलेला आहे काही समजत नाही. म्हणून भविष्यामध्ये औरंगजेबाची कबर जर काढली नाही तर काही दिवसांनी म्हणतील औरंगजेबासारखा मोठा संत या महाराष्ट्रात कोण नव्हता, आणि पुढच्या पिढीला तसा इतिहास सुद्धा शिकवला जाईल. त्यासाठी औरंगजेबाची कबर ही भारतात नसूच नाही, आणि असली तर त्याला एक पर्याय केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आमच्या अफगाणिस्तानमध्ये पृथ्वीराज चव्हाणांच्या तिथं त्यांनी नेल्या असती आणि नेऊन तिथं ठेवल्या आणि तिथं रोज चप्पल मारायची. कुणाला? पृथ्वीराज चव्हाणला. काय गरज नसताना. मग तसं जर सरकारनं जर काय ठेवलं तर आम्हाला सांगा त्याचं काय करायचं. आम्ही रोज तिथं जाऊन अफजलच्या कबरेपाशी एक चप्पल मारून आम्ही त्याला सांगू शकतो तुझी लायकी चपलीपाशी आहे. औरंगजेब हा इथल्या मुस्लिमांचाही आदर्श होऊ शकत नाही, औरंगजेब हा तिथला हिंदूंचाही आदर्श होऊ शकत नाही. औरंगजेब हा एक अतिरेकी होता आणि अतिरेक्याचा सन्मान ठेवणं हे आपल्याला परवडणारं नाही. हा ह्याच्यामुळेच भारताचा तोटा झालेला आहे. अतिरेकी आला, त्याला पोसायचा, त्याला जेवाय घालायचा, गेल्यानंतर परत त्याला दफन आपल्याकडे करायचं. जरा कुठंतरी आता काळाच्या ओघामध्ये बदलावं लागेल. त्यासाठी औरंगजेबाची कबर हटाव ही मोहीम विश्व हिंदू परिषदेने आम्ही ताब्यात घेतलेली आहे. आणि केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, तो काय कुणाचा पाहुणा नाही. जर पाहुणा असता तर त्याला जवळ ठेवणं गरजेचं होता, पण तो आहे राष्ट्रशत्रू. हा राष्ट्रशत्रूचा सन्मान करणं हे आम्हाला उचित वाटत नाही. त्यासाठी त्याची कबर मिटवून जावी. आणि औरंगजेब हा किती क्रूर होता आपण छावा पिक्चरमध्ये पाहिलेलं आहे. नुसतं पाहून उपयोग नाही. आज संभाजीराजांच्या बाबतीमध्ये एक महिना अत्याचार केल्यानंतर प्रत्येकाला औरंगजेब हा कसा खतरनाक क्रूर होता हे आपल्याला कळलेलं आहे. म्हणून औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नसावी हीच आम्ही सरकारला विनंती केलेली आहे. रामकृष्ण, जय हिंद, जय महाराष्ट्र.